खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी आणि परिसरातील गावात आमदार सतीश चव्हाण यांच्या प्रयत्नातून कामगार कल्याण योजनेअंतर्गत कामगार किट आणि संसार बादलीचे वाटप करण्यात आले.
बाजार सावंगी येथे 290, इंदापूर 85, रेल 90, कनकशीळ येथे 180, धामणगाव 65, झरी 83, वडगाव 18 अशा एकूण 820 लाभार्थ्यांना कामगार कल्याण योजनेअंतर्गत कामगार किट आणि संसार बादली तसेच इतर वस्तूंचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अनिल चव्हाण, खंडू तात्या जाधव, भगवान कामटे, सरपंच अप्पाराव नलावडे, संभाजी नलावडे, पोपट काटकर, प्रकाश नलावडे, ज्ञानेश्वर मातकर, ऋषिकेश बोडके, गजानन फुलारे, संजय काळे, सागर काटकर, दीपक घुले, सचिन स्वभावने, अक्षय नलावडे, बाळू नलावडे, अर्जुन नलावडे, कृष्णा नलावडे, नवनाथ नलावडे, कपिल ढेपले आणि इतरांची उपस्थिती होती. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी.
सतीश पदवीधर marathwada पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश भाऊ यांच्या संकल्पनेतून कामगार कल्याण किटचे वाटप आम्ही खुलताबादात गावगावात जाऊन वाटप करतोय. गदाना सर्कलमध्ये काल शिर्डी येथे 200, गदाना गावामध्ये 300, वडोदमध्ये 200, ताजनापूरला 150, आज बाजार सावंगीला जवळपास 250 आणि परत रेलगाव आहे इथं 200, इंदापूर येथे 140, असे जवळपास 1,500 ते 2,000 किटचं वाटप या दोन सर्कलमध्येच होत आहे. आज ही सगळं पूर्ण संकल्पना सतीश भाऊ चव्हाण यांची आहे, यांचा मी धन्यवाद करतो.